नमस्कार. जुन्या काळातील जी वॉटर सप्लाय सिस्टीम होती, म्हणजे पाणी घर घरी जी प- पिण्यासाठी पाणी लागायचं, आंघोळीसाठी पाणी लागायचं किंवा धुणी भांड्यासाठी जे पाणी लागायचं, कपडे धुण्यासाठी पाणी लागायचं, त्यावेळेस बऱ्याच घरामध्ये आड किंवा विहीर असायची. हा हा जो आड आड आहे तो फार म्हणजे त्याचा जो घेर असायचा फार कमी असायचा.
विटाचा बांधलेला, दगडी आणि वीट, चुना चुना.
हां, विटा विटा विटामध्ये दगडामध्ये बांधलेला असायचा. तर ही आडाची जी सिस्टीम होती आणि त्यातून घरगुती वापरासाठी पाण्याचा वापर कसा व्हायचा याची एक जी सिस्टीम होती ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता ही बरीचशी जुन्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये ही ग- मोठ्या घरामध्ये असायची, परंतु आता ती काळाच्या ओघात लोप पावलेली आहे. तर ती आडामधून पाणी कसं शेंदलं जायचं त्याची पण आपण माहिती घेणार आहे. पूर्वी त्याच्यावर हे पाणी शेंदण्यासाठी त्याला रहाट असायचा, लोखंडी रहाट असायचे काही ठिकाणी, काही ठिकाणी लाकडी पण रहाट असायचे. की ह्या लाकडी रहाटामार्फत पाणी कसं शेंदलं जायचं त्याची आपण आज माहिती घेणार आहोत. काका नमस्कार, तुमचं नाव काय? तुमचं
पंजाबराव सुभानराव आहे.
पंजाबराव सुभाराव आहे. गाव कोणतं आणि तालुका कोणता आहे?
तालुका कन्नड, गाव टाकळी शिवणं.
जिल जिल्हा औरंगाबाद.
टाकळी शिवना म्हणजे छत्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले तुमचे गाव आहे.
हो हो
तर ही फार जुना वाडा दिसतोय तुमच्याकडे. हा किती वर्षाचा असेल वाडा?
हो तीनशे वर्ष झाले.
अडीचशे
तीनशे वर्ष झाले त्याला.
हो.
हा, कमीत कमी आता
हा हा ते जवळपास म्हणजे तीनशे वर्ष झालेले त्याला. एक चौक असलेला वाडा आहे हा.
हो.
किती खानाचा आहे वाडा हा?
अठ्ठेचाळीस खानाचं आहे.
हो, बरोबर आहे.
अठ्ठेचाळीस खानाचा वाडा आहे.
हो.
वा वा. आणि म म- मस्त असा चौक पण दिसतोय. तर आपण आता पाहू की यांचा जो आड आहे आणि त्यातली ती पाणी शेणाची जी सिस्टीम आहे रहाटामार्फत ती आपण पाहू. आता काय झालेलं आहे की त्याचा वापर म्हणजे त्या रहाटाचा फार कमी झाला. आता लाईट आलेली, त्या आडामध्ये मोटर बसवल्यामुळं तो आपल्याला तो रहाट पूर्णपणे फिरवता येणार नाही. हा आपण पाहताय समोर सागाचा रहाट आहे हा. ह्याच्यावर दो- पाणी कसं शेंदलं जातं सांगा बरं जरा थोडं.
इथं दोरी बांधली का वरून राहाटाची दोरी सोडायची, ती मग याला ऑटोमॅटिक गुंडाळल्या जायची असे.
हां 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 बर हां
दोरीला बांधली बांधून ते खाली सोडायची आणि मग ते असं व ओढायचं ते असं पूर्ण, मग त्याला बरोबर वर येत होते.
बर बर बर. तर एक बाजूला तर तुम्हाला हा रहाट दिसतोय, हा सागाचा रहाट आहे.
राहत म्हणजे त्याला
हां
तर आता इथं पाईप त्यांनी बसवलेला, म्हणजे इथं इलेक्ट्रिक मोटर टाकल्यामुळे आपल्याला पूर्णपणे फिरवता येत नाही. परंतु काय याच्यामध्ये सिस्टीम कशी होती, हे लाकडाचा रहाट आहे आणि हे तुम्ही पाहता इथं लोखंडाची त्याला सपोर्ट केलेला आहे. लोखंडी लॉक आहे ते का
तो लॉक आहे, लॉक आहे.
हां
लॉ लॉक आहे हे लोखंडाचं बा- प- प- दिसतंय तुम्हाला.
याला जोडण्याकरता हे सगळं
हा एक जो जोडण्यासाठी लागलेले आणि त्याला हा पण दो- दोन्ही जो लोखंडी आहेत हे दोन्ही पण दोन लोखंडी त्याला सपोर्ट आहे.
लोखंडी तो.
त्यात लोखंडी ह्याच्यावर हा रहाट फिट केलेला आहे. आणि रहाट हा पूर्ण ह्याच्यावर काय असायचे की दोरी असायची पूर्ण, म्हणजे पूर्ण दोरी गुंडाळलेली असायची आणि त्याच्या शेवटच्या टोकाला शेवटच्या टोकाला बादली किंवा पोहरा असायचा.
बकेट
आणि ही तुम्ही रहाट असा फि- अ, फ- फिरवला की ती पूर्ण दोरी खाली अ, सरकायची आणि तो जो प- पोहरा आहे किंवा बादली आहे ती पाण्यामध्ये पडायची. आणि एकदा पाणी भरलं की तुम्हाला मग फी हाताने फि असं फिरवलं की ती ह्याच्यावर दोरी गुंडाळली जायची ह्याच्यावर दोरी याच्यावर गुंडाळली जायची आणि जशी जशी गोड दोरी गुंडाळली जाईल तसा तसा फुवारा फुवारा फुवारावर यायचा आणि ह्या खालच्या बाजूने असा फुवारा वरून आपल्याला नंतर मग तो पाणी वापरायला मिळायचं.
तसं वर आहे.
तर असा हा जुनी वॉटर सिस्टीम होती ही. खोली किती आहे?
पन्नास एकर फूट
पन्नास ते एकावन्न फूट आहे का? आणि पाणी आता पण आहे, वापरामध्ये आहे, गोड गोड पाणी.
आहे. हो हो, चलो वापर.
आम्ही तेच वापरतो,
हा,
तेच पाय, हा
प्यायला तेच वापरतो.
प्यायला तेच वापरताय.
हो हो
हा,
हो.
हो.
बरं. आता आपण पाणी पाहू. आता बॅटरी लावलेली आहे, तर हे पाणी दिसतंय तुम्हाला.
हे बापा.
हे जर तुम्ही झूम केलं तरी पाणी दिसतंय, एकदम स्वच्छ पाणी आहे आणि ते पिण्यासाठी सुद्धा वापरतात, एकदम गोड पाणी आहे. आणि हा जो दरवाजा आहे तो पूर्वीचा आहे का नंतर बसवला आहे?
नाही, आत्ता बसवलंय.
आता बसवला आहे का सेफ्टीसाठी?
हो हो हो.
आहे पोराच्या
हा,
लहान मुलांचं सेट.
दृष्टीनं.
लहान मुलासाठी. तिला दोन दरवाजे होते, तिकडच्या बाजूला बी एक होता.
हम्म.
ती काय ती चौकट तशी छोटंच.
आपल्याला आडामध्ये काही उतरायचं असेल किंवा पाणी पाहायचं असेल तर आता हा आडामध्ये सध्या अंधार दिसतो, परंतु या आडाच्या वर एक त्यांनी होल ठेवलेले आहे. या होलमधून प्रकाश पडायचा किंवा ते होल त्यांना झाकून पण घेता येत होतं, परंतु ज्यावेळेस आपल्याला आडामध्ये पाहायचं किंवा उतरायचं त्यावेळेस आपल्याला या होलमधून प्रकाश त्या आडामध्ये पडायचा. आता ही जी रहाट सिस्टीम बंद झालेली आहे आता, कारण लाईटची सोय झालेली तुम्ही पाहता येत. आता त्यांनी इथं मोटर बसवलेली, म्हणजे त्याचं बटन आहे मोटरचं, आणि पाईपलाईन सुद्धा तुम्हाला दिसते, म्हणजे मध्ये मोटर सोडलेली त्यांनी, त्याचं पाईपलाईन. आपण आपण जे पाहताय त्या आडाचंच पाणी हे लोक पितात आणि एकदम फारच गोड असं पाणी आहे. तुम्ही पाणी दाखवतो, एकदम किती स्फटिक क्लिअर पाणी म्हणू शकतो आपण, एकदम मस्त पाणी आहे. मी हे करतोय, पाहता तुम्ही या जगामध्ये आहे. त्या ग्लासमध्ये ओतावर जरा वरून असं होता घ्या, बाप, एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी म्हणतो आपण, ते पाणी आहे. हेच पाणी आहे ते मी पितो याच्यामध्ये, एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी आहे, एकदम गोड पाणी. आणि सध्या सर्व आडाचे विहिरीचेच लोक पाणी प्यायचे, त्यामध्ये क्षार असायचे, ते शरीरासाठी चांगले असायचे. आता फिल्टरचं पाणी येतं, त्यामुळे निरनिराळ्या व्याधी लोकांना व्हायला लागल्या. तर ही सिस्टीम ह्यांची फार चांगली की आडाचंच पाणी हे लोक पितात आणि एकदम गोड पाणी असं आहे.